नवीन वर्षातील पहिला मोठा सण म्हणजे मकर संक्रांत. मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकवाचे कार्यक्रम होत असतात. हळदी कुंकू कार्यक्रमासाठी येणाऱ्या मैत्रिणींना हल्ली काहीतरी नाश्ता दिलाच जातो. त्यामुळे प्रत्येक गृहिणीसमोर एकच प्रश्न असतो, यंदा हळदी कुंकवासाठी नाश्त्याला काय बनवायचे? नाश्त्याला दिला जाणारा पदार्थ करायला आणि वाढायलाही अगदी सोपा आणि सुटसुटीत असायला हवा, जेणेकरून त्यात फार वेळ आणि एनर्जी जाणार नाही. अगदी झटपट तयार करता येणारा पदार्थ म्हणजे मसाला दूध. थंडीच्या दिवसामध्ये गरमागरम मसाला दूध प्यायला छान वाटतं, शिवाय ते सर्व करायलाही अगदी सोपं आहे. आज आपण दूध न आटवता झटपट दाटसर मसाला दूध कसं बनवायचं ते पाहूयात. अगदी कमी साहित्यात आणि 10 मिनिटात हे दूध तयार होते. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Soona's food corner मध्ये. आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करून द्या आणि चॅनलवर नवीन असाल आणि चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर आजचं हे झटपट मसाला दूध बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपण 1 लिटर म्हशीचं दूध एका कढईमध्ये काढून घेऊयात. तुम्ही कुठलंही एक भांडं घेऊ शकता. म्हशीचं दूध वापरायचं नसेल तर तुम्ही गाईचं दूधसुद्धा वापरू शकता. आता तुम्ही जर का 1 लिटर दूध घेतलं असेल त्याला साधारण 10 बदाम, 10 काजू आणि 5 ते 6 पिस्ता घेतलेले आहेत. ते आपल्याला साधारण तासभरासाठी पाण्यामध्ये भिजत घालायचे आहेत. तुम्ही रात्रभर घातलं तरीसुद्धा चालू शकेल. जर का तुमचं भिजत घालण्याचं राहून गेलं तर थोड्या कोमट पाण्यामध्ये घालू शकता. इथे मी रात्रभर भिजत घातलेले होते. सगळ्या बदामाची आपण साल काढून घेणार आहोत. तर इथे आपण 10 बदाम घेतलेले आहेत, त्याची साल काढून घेतलेली आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये बदाम, काजू आणि पिस्ता घालून घेऊयात. आता हे मिक्सरला लावताना सुरुवातीला असंच बारीक करून घ्यायचंय. थोडंसं क्रश किंवा थोडं बारीक झालं की यामध्ये दूध घालायचं. इथे आपण 1 लिटर दूध काढून ठेवलं होतं, त्यामधलंच दूध मी यामध्ये घालते आहे आणि छान बारीक पेस्ट आपण याची करून घेऊयात. हे बघा, छान अशी बारीक पेस्ट आपण याची करून घेतली. असं केलं की यामध्ये तुकडे राहणार नाहीत. यामुळे तुमच्या दुधाला छान असा दाटसरपणा यायला मदत होते. आता कढईमध्ये काढून घेतलेले हे दूध मोठ्या आचेवर हे तापत ठेवणार आहोत. आता दुधाला फक्त एक उकळी आणून द्यायची आहे. गॅसवर आपण दूध गरम करायला ठेवलेलं आहे, त्याला छान उकळी आलेली आहे. आता अजिबात तुम्हाला हे दूध उकळत वगैरे ठेवायचं नाही. दुधाला उकळी आली की आपल्याला फक्त पळीने एकसारखं फिरवून घ्यायचं आहे. इथे मी गॅसची फ्लेम मंद आचेवरती केलेली आहे. यामध्ये आपण सगळे जिन्नस घालून घेऊयात. आता आपल्याला यामध्ये अर्धा कप साखर घालून घ्यायची. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर केशरच्या 10 ते 12 काड्या घालून घेऊयात. केशर नसेल तर चिमूटभर हळद घातली तरीही चालेल. केशर आणि हळद दोन्हीही ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचं असेल तर घाला, नाही घातलं तरीही चालेल.
पण यामुळे दुधाला छान असा पिवळसर रंग येतो. आता यामध्ये आपण तयार करून घेतलेली पेस्ट होती ती सगळी यामध्ये घालणार आहोत. मिक्सरच्या भांड्याला भरपूर असं लागलेलं होतं म्हणून मी अर्धा कप पाणी यामध्ये घालून हे सगळं यामध्ये घातलंय. त्यानंतर यामध्ये 1 टेबलस्पून आपण चारोळी घालून घेणार आहोत. त्यानंतर पाव चमचा विलायची पावडर घालून घ्यायची. हे सगळे जिन्नस घातल्यानंतर आता आपल्याला गॅसची फ्लेम मध्यम आचेवरती करायची आहे आणि साधारण 2 मिनटं तरी आपण थोडंसं वर खाली करत मिक्स करत हे शिजवून घेणार आहोत. असं शिजवलं की यामध्ये सगळे जिन्नस एकजीव होतात आणि दुधाला थोडासा दाटसरपणा यायला मदत होते. सारखं मिक्स करत राहायचं जेणेकरून यावरती साय धरणार नाही. दुधामध्ये सगळे जिन्नस घालून साधारण 2 मिनटं झालेली आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता दुधाला थोडासा दाटसरपणा आलेला आहे. आता पुन्हा आपण यामध्ये साधारण 1.5 चमचा भरून काजू, बदाम आणि पिस्ता अगदी बारीक बारीक कापून घेतला आहे, तो यामध्ये घालून घेऊयात. म्हणजे दूध पिताना ड्रायफ्रूट्स दाताखाली आले की ते छान लागतील. जर तुम्हाला नसेल घालायचं तर स्किपसुद्धा करू शकता. आता हे सगळे जिन्नस साधारण 1.5 ते 2 मिनटं आपण मध्यम आचेवरती थोडंसं वर खाली करत मिक्स करत शिजवून घेणार आहोत. तर इथे साधारण 1.5 मिनटं झालेलं आहे. दुधाला मस्त असा दाटसरपणा आलेला आहे आणि दुधाला कलरसुद्धा खूप मस्त आलेला आहे. तर आता या स्टेजला आपण गॅस बंद करणार आहोत. मस्त दाटसर झटपट तयार होणारं हे मसाला दूध तयार झालेलं आहे. खूप जास्त दूध न आटवता, खूप जास्त मेहनत न घेता 1 लिटर दुधापासून साधारणतः छोटे छोटे पेपर कप घेतले असाल तर 22 ते 23 कप तुमचे तयार होतील. जशी कपाची साईज असेल त्यानुसार दूध तुम्हाला कमी जास्त इथे मिळू शकतं. जर तुम्हाला जास्त प्रमाणात करायचं असेल तर दुधाचं प्रमाण तुम्ही जास्त वाढवू शकता. बाकी बनवण्याची पद्धत सेमच राहील. हळदी कुंकूसाठी मसाला दूध करायला आणि वाढायलाही अगदी सोपं आहे. ह्याला फार वेळ आणि एनर्जीसुद्धा लागत नाही. अगदी झटपट आणि दाटसर हे दूध तयार होते. याला खूप जास्त आटवत बसायची गरज नाही. शिवाय सर्व करायलाही सोपं आहे. आधीच तुम्ही हे दूध तयार करून ठेवू शकता आणि वेळेवर ते ग्लासमध्ये भरून सर्व करू शकता. 1 लिटर दुधापासून हे मसाला दूध आज आपण तयार केलेलं आहे. अगदी दूध न आटवता, खूप जास्त मेहनत न घेता. तर हे असं प्रमाण घेऊन मसाला दूध तुम्ही घरी नक्की करून बघा आणि तुमचा अनुभव आमच्याबरोबर शेअर करा. तुम्हाला जर का माझे व्हिडिओज पाहायला आवडत असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करून द्या. तुमच्या नातेवाईकांना, मैत्रिणींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. धन्यवाद.